सीतेला शोधायाला राम भटके वनाला, सीतेला शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम. सीतेला शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम. मारली ती उड्डाणा समुद्र ओलांडून, रावणाच्या बागेमध्ये आला तो उतरून. मारली ती उड्डाणा समुद्र ओलांडून, रावणाच्या बागेमध्ये आला तो उतरून. तेथे मुक्काम केला सीतेसी तो भेटला, तेथे मुक्काम केला सीतेसी तो भेटला, तिथेही बोले राम राम, आनंदी झाले प्रभू राम. सीतेला शोधायाला राम भटके वनाला, सीतेला शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम. सीतेने विचारले बाबा तू कोण आहे? हनुमानजी म्हणाले रामाचा दूत आहे. सीतेने विचारले बाबा तू कोण आहे? हनुमानजी म्हणाले रामाचा दूत आहे. आनंदी झाली सीता खूण दाखव आता, आनंदी झाली सीता खूण दाखव आता, नाव काय आहे तुझे सांग. आनंदी झाले प्रभू राम. सीतेला शोधायाला राम भटके वनाला, सीतेला शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम.
तुकड्या तो दास म्हणे धन्य तो भक्त झाला. रावणाच्या बागेमध्ये सीतेचा शोध केला. तुकड्या तो दास म्हणे धन्य तो प्रभू झाला. रावणाच्या बागेमध्ये सीतेचा शोध केला. त्याने मदत केली, राम सीता भेट झाली. त्याने मदत केली, राम सीता भेट झाली. धन्य तो आहे बलवान. आनंदी झाले प्रभू राम. सीतेला शोधायाला राम भटके वनाला. सीतेला शोधायाला राम भटके वनाला. मित्र मिळाले हनुमान. आनंदी झाले प्रभू राम. आनंदी झाले प्रभू राम. आनंदी झाले प्रभू राम. धन्यवाद.